नंदुरबारमध्ये विनयभंगाच्या घटनेप्रकरणी शिरपूरात मराठा जमातीची कठोर कारवाईची तहसीलदाराकडे मागणी चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास नंदुरबारच्या नामांकित विद्यालयातील अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत घडलेल्या धक्कादायक घटनेप्रकरणी शिरपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनांनी निषेध व्यक्त करून नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर यांना निवेदन देण्यात आले नंदुरबार येथील शाळेच्या सफाई कामगाराने चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थिनीला अश्लील दाखवून तिचा विनयभंग केला नंदुरबार शहरातील नामांकित प्राथमिक विद्यालयातील एक अल्पवयीन विद्यार्थिनी शाळेत शिक्षण घेत होती या शाळेतील राजू मुंशी या सफाई कामगाराने विद्यार्थिनीला मोबाईलच्या नेटवर्क चालू करण्याच्या भाड्याने अश्लील व्हिडिओ दाखवला या धक्कादायक वर्तनामुळे विद्यार्थिनीवर मानसिक ताण निर्माण झाला मात्र संपूर्ण घटनेवर मराठा जमाताने तीव्र नाराजी दर्शविली आहे या प्रकरणी शिरपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनेतर्फे निवेदनाद्वारे संबंधित दोषींविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली आहे या प्रसंगी शिवसेनेचे भगतसिंग राजपूत युवराज पाटील राजू टेलर संजय पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या युवतीने आम्ही तहसील ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि आम्ही आरोपीला नाराधामाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे बदलापुराची जी घटना झाली तिला महिना सुद्धा झालेला नाहीये नंदुरबार मध्ये असा अकरा वर्षाच्या चुमुकलीवर विनयभंगाचा विनयभंग झालेला आहे तरी माझी ही मागणी आहे की त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हायलाच हवे येथे तहसीलदार कार्यालय नंदुरबार इथे एका अकरा वर्ष चिमुकलीच्या चिमुकलीसोबत जो विनयभंग करण्यात आला तिथल्या एका शाळेत बदलापूरची घटना होऊन फक्त महिनाही होत नाही तशी एक वारंवार घटना परत महाराष्ट्रात त्याच्या त्याच्याविरुद्ध सकल मराठा समाजाने आज इथं निवेदन दिलं आहे आणि त्या आरोपीच्या विरोधात लवकरात लवकर जलदगती कोर्टात कारवाई करून त्याला तातडीने फाशीची शिक्षा व्हावी असं निवेदन आज इथं मराठा समाजाने दिलं आहे आणि त्याला शिवसेना शिरपूर तालुक्याने जाहीर पाठिंबा दिला